येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपल्या हिवरा बाजार इथे उपस्थित जिल्हा परिषदच्या सन्मान्य सदस्य शांताताई कुमरे, आता ज्यांनी आपल्याला सर्वांना अत्यंत मार्गदर्शक आक्रमक मार्गदर्शन केलं ते प्रहारचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ कारेमोरे, या मंचावर उपस्थित या गावाच्या प्रथम नागरिक आणि ग्रामपंचायतच्या सन्मान्य सरपंच जयस्वालताई, या वन विभागामध्ये डीएफओ आणि अत्यंत सिनियर पदावर ज्यांनी काम केलं ते सन्मान्य श्री भालवी सर, आमचे ढोरे भाऊ, नकुल भाऊ, रवी भाऊ कुमरे, मंचावर उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, उपस्थित गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, युवा तरुण कार्यकर्ते आणि मित्रांनो, वीस तारखेची निवडणूक आपल्या हिवरा बाजारसाठी अत्यंत महत्वाची आहे. वीस तारखेला आपल्याला आपला नवीन आमदार निवडून पाठवायचा आहे. या मतदारसंघाची विकासाची चावी आपण कोणाच्या हातात द्यायची असा महत्वपूर्ण निर्णय आपल्याला सर्वांना वीस तारखेला घ्यायचा आहे. आताच शांताताईने आणि रमेश भाऊने या निवडणुकी संदर्भामध्ये आपल्याला विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. मी आपल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की निवडणूक आहे म्हणून मला काही तुम्हाला मोठमोठे आश्वासन द्यायचे नाही, कारण की हल्लीच्या काळामध्ये राजकीय माणसाच्या बाबतीत एक अशी भावना निर्माण झालेली आहे की राजकीय माणसं येतात, निवडणुकीमध्ये मोठमोठी भाषणं देतात, मोठमोठी आश्वासनं देतात आणि आश्वासनं दिल्यानंतर आश्वासनांची पूर्तता होत नाही. राजेंद्र मुळक आश्वासन देणाऱ्यांमधला नाहीये हे मी पहिलेच तुम्हाला सांगून देतो. माझी निवडणूक आहे, मतं मागायची आहे, माझा पूर्ण इतिहास पहा, माझी कामाची पद्धत पहा, विश्वास होत असेल तर माझ्या पाठीशी राहा, एवढी विनंती करायसाठी मी आलेलो आहे. मला माहित आहे हा भाग पूर्ण आदिवासी बहुल जंगलाशी व्याप्त असणारा भाग आहे आणि अनेक कठीण समस्यांशी आपण सर्व रोज सामना करत असो अशा प्रकारची आपली परिस्थिती आहे. जंगल बहुल भाग असल्यामुळे आदिवासी समाज या भागामध्ये मोठ्या स्वरूपात असल्यामुळे सबंध लोक बाजारासाठी या दहा किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये हिवरा बाजारला येतात आणि म्हणूनच या गावाचं नाव हिवरा बाजार झालेला आहे. हा बाजार दर्जेदार तयार व्हायला पाहिजे. मी सरपंच मॅडमला विश्वास देतो की मॅडम, तुम्ही मोठ्या विश्वासाने मला पाठिंबा दिलेला आहे, तुमचा विश्वास तुटणार नाही हा राजेंद्र मुळक आज तुम्हाला शब्द देतो. तुम्हाला ज्या ज्या नागरी सुविधा तुमच्या गावामध्ये अभिप्रेत आहे, कारण की हे बाजारपेठ आहे, दर हप्त्याला बाजाराला इथे लोक येतात, हा चौफुली पण इथून चार जागी रस्ते जातात, अशा प्रकारचं हे महत्वाचं केंद्रबिंदू आहे. हे केंद्रबिंदू अधिक जास्त सक्षम करण्याचं काम आपल्याला भविष्यात करावं लागणार आहे. या गावामधून जे वातावरण निर्माण होतं ते वातावरण पुढच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये जातं आणि म्हणून या गावात एक दर्जेदार गाव हे तयार व्हायला पाहिजे, दर्जेदार बाजारपेठ हे तयार व्हायला पाहिजे, अशा प्रकारची आपण भूमिका निश्चित स्वरूपामध्ये घेऊ. या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था अत्यंत दुर्लभ आहे. आता जसं रमेश भाऊंनी सांगितलं, ही बाब खरी आहे. मला नेहमी शांतताई सांगत असते की राजेंद्र भाऊ, जसं तुम्ही गोसीखुर्द धरणाच्या प्रकल्पग्रस्त भागामध्ये काम केलं, तसंच हाही भाग बावनथडीशी प्रकल्पग्रस्त झालेला भाग आहे. कुसदा एक, कुसदा दोन आणि अनेक पुनर्वसनाची इथे गावं पुनर्वसित होऊन आलेली आहे, जी बुडी क्षेत्रामध्ये बावनथडीमध्ये गेलेली आहे. त्यांच्या पुनर्वसनाचे अनेक प्रश्न आहेत. घरांचा मोबदला पाहिजे त्या पद्धतीचा भेटला नाही, अंतर्गत पुनर्वसन व्यवस्थित झालं नाही, नागरी सुविधा त्यांना प्राप्त झाल्या नाही. पुनर्वसनाच्या अंतर्गत बुडी क्षेत्रामध्ये गेलेल्या घरांमधल्या पाल्यांना अजूनपर्यंत वेटिंग लिस्ट प्रमाणे समोर येऊन त्यांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करता आलं नाही. अनन्यसाधारण विषय बावनथडीचे होते. आपण वीस वर्ष आमदार साहेब झोपून होते, आपण आपल्या भागातल्या या पुनर्वसन आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊ शकले नाही. ही भूमिका तुमची राहिलेली आहे, म्हणून तुमच्या बाबतीत यावर्षी नाराजी आहे. आणि जिकडे तिकडे आम्ही जातो प्रचंड नाराजी त्यांच्या बाबतीत दिसून येते. अपयश आहे त्यांचं. या पाच वर्षामध्ये तर अडीच वर्ष ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत होते, त्यांना साथ दिला, मधात सोडून चालले गेले. आता शिंदे साहेबांसोबत आहे, शिंदे साहेबांसोबत पाच वर्ष काम करत आहे. अप्पर तहसील कार्यालय ताई बरोबर आहे, अप्पर तहसीलदारचं कार्यालय देवलापारचं कोणाच्या काळात आलं? संध्या ही आपली शांताताई कुमरे जिल्हा परिषद सदस्य होती, मी राज्याचा मंत्री होतो, बाळासाहेब थोरात आमचे पालकमंत्री होते. आम्ही दोन तीन लोकांनी मिळून मुकुल वासनिक इथले खासदार होते, आम्ही ते अपर तहसील कार्यालय आणलं, त्याच्यामध्ये याचा एक पर्सेंट श्रेय नाही. आता तुझा मुख्यमंत्री पाच वर्ष होता, उद्धव बाळासाहेब ठाकरे होते तुझे मुख्यमंत्री, आणि तुझे मुख्यमंत्री आता हल्लीचे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे फक्त वोटच मागायला आले, तहसील कार्यालय दिलं नाही. ही शोकांतिका आमदार साहेब तुमची राहिलेली आहे, ही तुमची कार्यपद्धती राहिलेली आहे आणि त्यामुळे प्रचंड नाराजी आहे. मी नाही शब्द देत की मी आणू शकेन, हा मी प्रयत्नांची पराकाष्ठा नक्की करेन, कारण की मी प्रयत्नांची प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर अप्पर तहसील कार्यालय आलं, प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर एखाद्या वेळेस तहसील कार्यालय पण होऊ शकतं. पण निवडणूक आहे म्हणून काहीतरी बोलायचं आणि शब्द द्यायचा, मी काही शब्द बिब्द देणार नाही, नाही तर तुम्ही लोक पकडून ठेवा तो शब्द. आणि पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शांताताई या कोणासाठी मतं मागायला आलो तर म्हणतील काय राजेंद्र भाऊ तुम्ही तर बोलले होते जी, आणि तुम्ही बोलले होते मग आता कुठे गेला? म्हणून राजकारण नाही, माणसांनी जास्ती शब्द द्यायचे नाही, कर्तृत्व करून दाखवायचं असतं. आपला प्रयत्न करत राहायचा, आपल्या प्रयत्नांना नेहमी यश येत असतं. नुसतं राजकीय पटलावरती भाषण द्यायला भेटली म्हणून काही सांगून लोकांची मतं घेऊन घ्यायची, त्याच्यातली मंडळी आम्ही अजिबात नाही आहोत. मी तुम्हाला सर्व लोकांना विश्वास देतो की राजेंद्र मुळक दर सोमवारी, मी आपले रमेश भाऊ बसले आहे, रमेश भाऊ मी दर सोमवारी देवलापारला असतो, शांततेला विचारून घ्या बरोबर. शाहिस्ता आता ना सांग ना किरण, दर सोमवारी देवलापारला अकरा वाजता राजेंद्र मुळक हजर राहते. रडत आलेल्या माणसाला हसत पाठवण्याचं मी दरवेळेस काम केलेलं आहे. आमदार साहेब तुम्ही वीस वर्षापासून या भागाचे आमदार आहात, तुम्हाला एवढ्या दुरून सर्व लोकांना रामटेकला भेटायला जावं लागतं. राजेंद्रला तर देवलापारला सोमवारी भेटता येते, मग आता बाहेरचा कोण आणि आतला कोण? तुम्ही एवढे जवळचे होते तर आपली व्यवस्था देवलापारमध्ये का नाही उभी केली? तुम्ही देवलापारला दुर्गम भागाचं नाव दिलेलं आहे, तुमच्याचमुळे तो भाग दुर्लभ आणि दुर्गम झालेला आहे, कारण की तुम्ही त्या भागामध्ये कधी ढुंकून पाहिलं नाही. फक्त निवडणूक आली की निवडणुकीच्या वेळेस भांडे वाटले, अरे भांडेच वाटते ना, <coughs> हा, गंज वाटायचे, भांडे वाटायचे, मतं घेऊन. आणि बिचाऱ्यांना आपल्या भागातले लोक गरीब आहे, भेटला भांडण आणि गंज तर टाकून द्या गोट्या, का करायचंय? यावेळेस भांडण गंज चालणार नाही बापू तुझा, यावेळेस बॅट चालणार आहे, यावेळेस बॅट चालणार आहे. आणि ती बॅट अशी चालेल का तुझ्या बॉल गिरचा तर मला काही परवा नाही. पुढचे पाच वर्ष या बॅटनी नाही विकासाचे चौके छक्के मारले तर राजेंद्र मुळक माझं नाव नाही. मी आपल्या सर्व लोकांना विश्वास देतो की ही निवडणूक ही निवडणूक आपल्या सर्वांच्या अस्मितेची निवडणूक. मला खोटं बोलणं बिलकुल जमत नाही. या गावामध्ये जेही भारतीय जनता पार्टी शिवसेनेची मंडळी असेल, या आजूबाजूच्या परिसरातून आलेली असेल, त्यांनाही सांगतो तुमच्यावरही कुठे अन्याय होणार नाही, तुम्ही त्याची अजिबात काळजी करायची नाही. मी जर उद्या आमदार निवडून आलो तर मी तर काही एका पक्षाचा नाही राहणार आहे. मला भारतीय जनता पार्टीची पण मदत आहे, मला काँग्रेसवाल्याची तर लाईनच आहे, प्रहारचे रमेश भाऊ तर पुऱ्या ताकदीन माझ्या मागे आहे, आणि नकुल आहे आमचा राष्ट्रवादीवाला, आणि गोगप्पा आहेत, शिवसेना आहे. मी सर्वांचा आमदार राहणार आहे आणि मला सर्वांचं काम करणं हे अर्ध कर्तव्य आहे. फक्त मला तुम्हाला सर्वांना एवढीच विनंती आहे की मला चुकीचं काम नका सांगू, कारण माझ्या हाताने कोणाच्या अंगावर अन्याय होत नाही, मला ते जमत नाही. हा, पण कोणावर अन्याय होत असेल तर राजेंद्र मुळक त्याच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा राहील, एवढा विश्वास आपल्याला सर्वांना देतो. या भागातील विकास कामं करण्यासाठी आम्ही सर्व लोक मंचावरचे कटिबद्ध आहोत. माझी निवडणूक संपल्यानंतर उद्या या लोकांची जिल्हा परिषद येईल, पंचायत समिती येईल, ग्रामपंचायत येईल, बाजार समिती येईल. निवडणुकीमध्ये निरंतर मला तुमच्याकडे मतं मागायला यायचं आहे. लोकसभेमध्ये मतं मागायला आलो, तुम्ही खासदार निवडून दिला. उद्या मला निवडून दिलं म्हणजे का आमचं काम संपलं का? नाही, निरंतर पाच वर्ष मतं मागायला यायचं आहे. मतं मागायला तोच माणूस येऊ शकतो जो तुमची कामं करेल. उजळ माथ्याने मतं मागण्याचा अधिकार फक्त त्यालाच असतो, तो दिलेला शब्द पूर्ण करत असतो. म्हणून आम्ही त्याच्यातली मंडळी आहोत. जेव्हाही मतं मागायला येऊ तर लोक म्हणतील नाही राजेंद्र बाबू आलेले आहे मत मागायला, आम्ही राजेंद्र बाबूचं ऐकून मतदान टाकू. कारण तो माणसाकडे जेव्हाही आपण जातो तर आपलं काम जर होणार असेल तर शंभर टक्के करतो, नाही असं होणार तर सीधा तोंडावर सांगून देतो का बापू आई हे काम तू मी करू शकत नाही, हे नियमात बसत नाही, फालतू तू आपला वेळ खर्च करू नको, इकडे तिकडे गिरट्या घालू नको, हे काम होऊ शकत नाही. स्पष्ट सांगितलेलं माणसाने कधी चांगलं राहतं, थोडंसं नाराजी होईल चालते, पण खरं बोलणं स्पष्ट राहणं हे जीवनामध्ये कधी चांगलं असतं, त्याच्यातली आम्ही मंडळी आहोत. म्हणून माझी तुम्हाला सर्व लोकांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला बॅट चिन्हाची बटन दाबून आपण मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा. तेरा नंबरवर माझी बॅटची चिन्ह आहे. आणि हिवरा बाजार काही छोटं मोठं गाव नाही, खूप म्हणजे भारी काम आहे इथलं. या लोकांनी ठरवलं, तुम्हाला सांगतो, या गावाने ठरवलं तर दहा वीस किलोमीटरचा माहोल बदलू शकते, एवढा या लोकांच्या हिवरा बाजारवाल्या लोकांच्या हातात दम आहे. म्हणून माझी विनंती आहे हिवरा बाजारच्या संबंध मतदारांना की तुम्ही आजूबाजूला जिथे तुमचे नातेवाईक, दोस्त, मित्र, संबंधी लोक असाल त्याला फोन लावा आणि त्यांना सांगा का हिवरा बाजारनी निर्णय घेतलेला आहे, इथल्या सरपंचांनी निर्णय घेतलेला आहे, इथल्या संबंध बॉडीने निर्णय घेतलेला आहे की यावेळेस आम्ही बॅट सोबत राहणार आहोत, राजेंद्र बाबू सोबत राहणार आहोत, तुम्ही पण राजेंद्र बाबू सोबत आणि बॅट सोबत राहा. एवढा प्रचार करण्याचा माझं काम करा. मी तर प्रचारासाठी आलेलोच आहोत, पण हिवरा बाजारनं माझा प्रचार केला पाहिजे. दहा वीस किलोमीटर मध्ये तुमची ताकद आहे, तुम्ही काही फक्त गावापुरते नाही आहे, तुम्ही या संबंध तहसील मधल्या या दहा किलोमीटर मध्ये आपला वजूद ठेवता, त्या वजूदचा राजेंद्र मुळकसाठी मदत करा, एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय श्रीराम.